हिंगोलीमधून बाहेर जिल्ह्यात अवैधरित्या देशी दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. ही कारवाई आज पहाटे 5 वाजल्याच्या सुमारास करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार हिंगोली येथील देशी दारू विक्रेता शैलेश जयस्वाल यांच्या दुकानातून शैलेश यांच्या सांगण्यावरून अवैधरित्या दारूची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या विभागास मिळाली. या माहितीची खात्री करून पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठोबोने, प्रेमदास चव्हाण, लिंबाजी बावळे, किशोर सावंत, विशाल खंडागळे, महादू शिंदे या पथकाने हिंगोलीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या माळ हिवरा फाट्याजवळ मारुती सुझुकी रिट्स या वाहनातून 1680 देशी दारूच्या बाटल्यांचे 35 बॉक्स पकडले. या देशी दारूच्या 1680 बाटल्यांची एकूण किंमत 1,17,600 इतकी असून मारुती सुझुकी रिट्ससह एकूण 4,47,600 इतका मुद्देमाल जप्त केला आहे. यापुढील तपास ग्रामीण पोलीस ठाणे हे करीत आहे. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.